नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जसं की मी तुमच्याबरोबर skin टिप्स म्हणजेच आपल्या ब्युटीविषयी थोडीशी माहिती सांगत असते आणि तीही एकदम साध्या सोप्या पद्धतीत आणि आपल्या घरच्या घरी उपलब्ध होणाऱ्या साहित्यातून. तर आजची जी होम रेमेडी आहे आपल्या स्किनसाठीची ती आहे, पावसाळा चालू झालेला आहे आणि पावसाळ्यात सुद्धा आपल्याला आपल्या स्किनची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि ह्यावेळेस कसं झालेलं आहे, मान्सूनमध्ये पाऊस कमी आणि वारा जास्त आहे, थंडी सुद्धा जास्तच पडलेली आहे आणि त्या वाऱ्यामुळे, त्या थंडीमुळे आपली skin, आपली त्वचा कोरडी होऊ नये म्हणून मी आज तुमच्याबरोबर एक छोटीशी होम रेमेडी घेऊन आलेली आहे. तर ह्या होम रेमेडीसाठी म्हणजे ह्या होम रेमेडीची एक माझ्याजवळ छोटीशी गोष्ट आहे, ती मी तुम्हाला सांगते. तर इजिप्तमध्ये एक राणी होती आणि ती तिच्या सौंदर्यामुळे खूप प्रसिद्ध होती. खूप म्हणजे सगळीकडे तिच्या सौंदर्याची चर्चा होती. तर तिचे ते सौंदर्य टिकवून ठेवण्यासाठी ती काय करायची, तर ती रोज दुधाने आणि मधाने अंघोळ करायची. त्यामुळे ती खूपच रूपवान दिसायची आणि तिच्या त्या रूपाचं रहस्य होतं ते म्हणजे दूध आणि मध. पण आपण तर काही दुधाने आणि मधाने आंघोळ नाही करणार, पण ते आपण आपल्या चेहऱ्यासाठी जर वापरू शकतो थोड्या प्रमाणात. चला तर आपण आपल्या रेमेडीला सुरुवात करूया. तर मी एका बाउलमध्ये दोन चमचे दोन चमचे दूध घेतलेलं आहे आणि एका बाउलमध्ये मध घेतलेला आहे. तर आपल्याला फक्त ह्या दोन गोष्टी घ्यायच्या आहेत. चला तर पॅक कसा तयार करायचा ते बघूया. तर इथं मी घेतलेला आहे ते म्हणजे हा एक चमचा मध. आता आपण ह्याच्यामध्ये दूध घालूया आणि दूध अर्धा चमचा घ्यायचा आहे आपल्याला, एवढूसच थोडंसं दूध घ्यायचं आणि हे ह्या मधामध्ये मिक्स करूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ह्याची एकदम व्यवस्थित अशी पेस्ट करून घेऊया. दुधाचा आणि मधाचा एकजीव करून घेऊया. आणि हे कच्चं दूध होतं त्याला मी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे, म्हणजेच अकरी दुधाला, कच्च्या दुधाला मी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे, कारण त्यामुळे आपल्या स्किनला त्याची जी मलाई आहे त्याचं मॉइश्चर नक्कीच मिळेल. तर तुम्ही बघू शकता अशा क्वांटिटीमध्ये, अशा थिकनेसमध्ये आपल्याला ही पेस्ट हवी आहे. चला तर आता ही कशी अप्लाय करायची चेहऱ्यावर ते बघूया. तर आता मी हा जो पॅक तयार केलेला आहे तर ह्याचा फायदा काय, ह्या पॅकने आपली चेहरा म्हणजे आपला चेहरा एकदम मॉइश्चर राहण्या मॉइश्चर राहणार आहे आणि आपल्या चेहऱ्यावर ग्लो सुद्धा येणार आहे. आणि ह्या जे मी दोन वस्तू घेतल्या आहेत ह्या तर आपण नक्कीच खातो आणि जेवणातल्या किंवा आजारपणातल्या ह्या एकदम सर्वोत्तम ह्या दोन गोष्टी आहेत. आयुर् आयुर्वेदामध्ये सुद्धा ह्याला खूप स्थान आहे आणि ह्याने आपल्या त्वचेला काहीच हानी पोचणार नाही. अशाच होम रेमेडी मी तुमच्याबरोबर शेअर करत असते की ज्या घरच्या घरी उपलब्ध होतील. आणि हा पॅक तयार केल्यानंतर आता हा अप्लाय कसा करायचा ते बघूया. चला तर मी सुरुवात करते. तर त्यासाठी मी टिकली काढून ठेवते आणि आता दोन बोटे किंवा कॉटन म्हणजेच कापसाने सुद्धा तुम्ही ही होम रेमेडी करू शकता. तर अशी दोन बोटं डीप करायची, मिक्स करायची आणि आपल्या चेहऱ्याला लावून घ्यायची. तर म्हणजे चेहरा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे face वॉशने. फेस वॉश लावून मी चेहरा एकदम स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता आपण जे हा पॅक आहे तो व्यवस्थित आपल्या चेहऱ्याला लावून घेऊया. तर चेहऱ्याला लावून सुद्धा अजून थोडासा facepack आपला शिल्लक आहे, तर तो तुम्ही हाताला सुद्धा लावू शकता. किती कमी क्वांटिटीत आपल्याला ही गोष्ट लागते ती बघा. आता काय करायचं तर आता ह्या म्हणजे दोन्ही हातांनी ह्याचा चेहऱ्याला असा व्यवस्थित मसाज द्यायचा. रेमेडी आहे ती तुम्ही आठवड्यातून दोन वेळा करू शकता. आणि जर तुम्ही अचानक कुठे निघाला असाल आणि तुम्हाला जर मेकअप करायचा असेल तर मेकअपच्या आधी सुद्धा तुम्ही ही होम रेमेडी नक्कीच करू शकता. फक्त एक तास आधी करून घ्या, म्हणजे जे आपल्या पोर्स आहेत त्या ओपन झालेल्या असतात त्या थोड्याशा बंद होऊ देत, त्या तोपर्यंत थोडंसं थांबायचं आणि मग मेकअप वगैरे करायचा. किंवा आपल्याला माहितच असतं आपल्या काही आपल्यात काही कार्यक्रम असेल तर आदल्या दिवशी हे तुम्ही आदल्या दिवशी सुद्धा करू शकता. आणि ह्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या प्रत्येकाच्या घरात अवेलेबल असतातच. तर आता माझं म्हणजे हे सगळा पॅक लावून मसाज करून सुद्धा झालेला आहे. तर हा मसाज आपल्याला चेहऱ्यावर दहा मिनिटं असाच ठेवून द्यायचा आहे. तो सुकस्तोपर्यंत आपल्याला आता वाट बघावी लागेल. तर आता दहा मिनिटं झालेले आहेत. आता मी चेहरा एकदम नकळतच्या कोमट पाण्यानं धुवून घेते, म्हणजे आपला चेहरा एकदम क्लीन होऊन जाईल. आता मी चेहरा स्वच्छ धुवून आलेले आहे कोमट पाण्याने आणि चेहरा एकदम मऊ असा झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही जी म्हणजे रेमेडी आहे ती नक्की ह्या पावसाळ्यामध्ये थंडीमध्ये करू शकता. आणि ही रेमेडी करण्यासाठी अशी वेळ म्हणजे की तुम्ही तुम्हाला मगाशी सांगितलं संध्याकाळची वेळ म्हणजे कोणताही facepack लावण्यासाठी किंवा काही आपल्या चेहऱ्याचं जे करायचं असतं ना ते घरी ते तुम्ही संध्याकाळच्या वेळेत केलं ना तर उन्हाच्या किरणामध्ये आपण गेलो नाही की जे आपण रेमेडी केलेली आहे, जे आपण आपल्या face ला लावलेलं आहे ते व्यवस्थित चेहऱ्यावरती काम करतं. तर तुम्ही असं जर कोणतं पॅक लावणार असाल तर ही पण टिप्सच आहे की ती नेहमी संध्याकाळी लावा, म्हणजे आपल्याला उन्हात जायला लागत जायला लागत नाही आणि आपण धुईत सुद्धा जात नाही, कारण संध्याकाळच्या वेळेत आपण निवांत असतो. तर ही होम रेमेडी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी जी राणीची गोष्ट सांगितली तेही मला सांगा की तुम्हाला आवडली का. ज्यावेळेस मी तुम्हाला अशा टिप्स सांगेन त्यावेळेस त्याच्या आधी एक छोटीशी नक्कीच गोष्ट सांगेन. आणि ही जर होम होम रेमेडी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.